राब राबराब कष्ट करतात त्यांची लेकरं फाशी घ्यायला लागलीत तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि आई त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असल तरी ते शब्द मी मागं घेतला आणि मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय नाही आम एवढं आमचे मोठेच मन आहेत तुमसारखा आडमोठा मोठापणा नाहीये पण स्वतःच्या आईत दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या था। थारुळ्यात पाडल्या होत्या ते बी बघा त्यावेळेस माझ्यात पोलिसाला हल्लं म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हत्या आमच्या कोण प्रवक्ता फार वागता शेण खातो धामाचा तवा आहे दिसली का आमची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आहे दिसल्या का आमच्या काय बोलते रे तवा कुठे गेल ती तू कोण वाघी न ती कौर शाळे संपली ती सरकारच्या हा तू आमच्या आई रक्ता थारवत गेलो हो कुठं मिळती आमच्या एवढेल्या एवढेल्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या था थारवत पडल्या तो झोपली होती का तू तेव्हा नाही तुला आमची आई दिसली तेव्हा नाही का जात जागी झाली कवर खेडर साठी दि रे तुला त्या ना लागेल लागून लाग तू हा तू बाई येत आमजी बाय ते शिकून असलं आमच्या आई बनवलं तीनशे सात किलो तो केल्यावर जमन का आणि माझ्या नादी लागली मी तो सगळं कापड उचकीन हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोहोच मला बघ येते का नाही <laughs> हो तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लगेच संध्याकाळ संध्याकाळपर्यंत उग नादी लागू नको त्याची आईची लय माया आली तुला तुला आमदार खासदार व्हायचं हो असं आमच्या पोरं फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोरी आहेत आमच्या सुद्धा आयात त्याच्याकडे बघ जरा डुकून इश्यू करू नको कशाचा बी आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तो आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कपड्यात लिपन ती बी आहे आम्हाला प्रिय नाटक करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे लय लागल का आमच्या आईचं का आम चा नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून तू तर मला बायानेच आणलं पोलिसाला माया तू ये पोलीस आहेत काय ते कमी नाही टाकलं रे नाटक करतो मनामा आईला बोलले तो आई तुला प्रिय आमचे आहे आम्हाला प्रिय रे फडणवीस चाल येतोय मुंबईला शिकवायला का नाटक एक शब्द बोललो तर तू स्वतःच्या कोंडवर टाकतो आम्हाला वाटलं शान आहे तुला वाटलं नेरेटिव्ह मी पुन्हा आपल्या आईच ते सोशल मीडियावर टाकले लोक दूषित करीन लोकांना काही देणं घेणं नाही लोकांनी ओळखेला आमच्या आईला आणलं तर तू काही नाही बोलला तो आईला बोललो म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुपला बघ तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे नाही मोजित मराठे कोणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही तरी मी शब्द माग घेतला आमच्या आईचं काय रे ये अंतर येऊन बघ चलता येते का आमच्या माया माऊला आता बाजार झोपलेल्या चलतून दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटळं पिटळं केलंय चौकून नव्हे ऑपरेशन होत लिहिलं होती नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कमरात वाकल्यात नाक तुटून गेले नाक फायबरचे बसविले दुसरे माना माय आईला बोलले आईवाला कोणा शिकेतो राय आमच्या मराठ्याच्या आईचे पोर आत्महत्या करावं लागले आरक्षणामुळे लाज वाटले पाहिजे तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला